नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे AL Academy या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीससाठी उपयुक्त अशी प्रश्नसंचिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम प्रश्न क्रमांक पहिला, भारताचे पन्नासवे सरन्यायाधीश म्हणून कोणाची निवड झाली? भारताचे पन्नासवे सरन्यायाधीश म्हणून खालीलपैकी कोणाची निवड झाली? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच न्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. भारताचे सध्याचे सरन्यायाधीश हे कितवे सरन्यायाधीश आहेत? भारताचे सध्याचे सरन्यायाधीश हे कितवे सरन्यायाधीश आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच पन्नासवे सरन्यायाधीश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांची भारताचे सरन्यायाधीश म्हणून कधी निवड झाली? न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांची भारताचे सरन्यायाधीश म्हणून कधी निवड झाली? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच मे दोन हजार सहा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारताचे अठ्ठेचाळीसवे सरन्यायाधीश कोण आहेत? भारताचे अठ्ठेचाळीसवे सरन्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन क्रमांक दोन न्यायमूर्ती एन व्ही रामन्ना हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन क्रमांक दोन चौदा ऑगस्ट अठराशे बासष्ट हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे नवीन संकेतस्थळ इंग्लिश आणि कोणत्या भाषेत असणार आहे? भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे नवीन संकेतस्थळ इंग्लिश आणि दुसऱ्या कोणत्या भाषेत असणार आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच हिंदी भाषेत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात सातारा येथे प्रतिसरकार स्थापना करण्याचे प्रेरणास्थान कोण होते? महाराष्ट्रात सातारा येथे प्रतिसरकार स्थापना करण्याचे प्रेरणास्थान खालीलपैकी कोण होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच क्रांतिसिंह नाना पाटील हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी ब्रिटिश साम्राज्याचा शिल्पकार कोणास म्हटले जाते? खालीलपैकी ब्रिटिश साम्राज्याचा शिल्पकार कोणास म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच लॉर्ड वेलेस्ली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, सन अठराशे सत्तावन्नमध्ये खालीलपैकी कोणत्या विद्यापीठाची स्थापना झाली नाही? सन अठराशे सत्तावन्नमध्ये खालीलपैकी कोणत्या विद्यापीठाची स्थापना झालेली नाही? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच म्हैसूर विद्यापीठाची हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, दिवाबत्तीची सोय करणे हे खालीलपैकी कोणाचे काम आहे? दिवाबत्तीची सोय करणे हे खालीलपैकी कोणाचे काम आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच ग्रामपंचायत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, राष्ट्रीय गौरव ग्रामसभा पुरस्कार ग्रामपंचायतींना कशासाठी दिला जातो? राष्ट्रीय गौरव ग्रामसभा पुरस्कार ग्रामपंचायतींना कशासाठी दिला जातो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच ई ग्रामपंचायतसाठी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, राजाराम मोहन राय यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? राजाराम मोहन राय यांनी खालीलपैकी कोणते वृत्तपत्र सुरू केले? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच संवाद कौमुदी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायत संघटित करण्याची तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये करण्यात आली आहे? ग्रामपंचायत संघटित करण्याची तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच कलम चाळीस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, मित्रा या संस्थेचे अध्यक्ष कोण आहेत? मित्रा या संस्थेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच मुख्यमंत्री हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, राज्यातील अठ्ठावीसवी महानगरपालिका कोणत्या शहरात आहे? राज्यातील अठ्ठावीसवी महानगरपालिका खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच इचलकरंजी या शहरात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले दिव्यांग पार्क कोणत्या शहरात उभारण्यात आले आहे? महाराष्ट्रातील पहिले दिव्यांग पार्क कोणत्या शहरात उभारण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच नागपूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील किती शहरात पहिल्या टप्प्यात फाईव्ह जी सेवा सुरू करण्यात आली? भारतातील किती शहरात पहिल्या टप्प्यात फाईव्ह जी सेवा सुरू करण्यात आली? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच तेरा शहरात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, देशातील हर घर जल असणारा पहिला जिल्हा कोणता? देशातील हर घर जल असणारा जिल्हा पहिला कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार बराकपूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, लिंबाच्या रसात कोणते ॲसिड असते? लिंबाच्या रसामध्ये खालीलपैकी कोणते ॲसिड असते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच सायट्रिक ॲसिड हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, गांधीजींनी भारत छोडोचा नारा कोणत्या वर्षी दिला होता? गांधीजींनी भारत छोडो नारा हा कोणत्या वर्षी दिला होता? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच एकोणीसशे बेचाळीस साली हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महान हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? महान हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच नागपूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये धर्मस्वातंत्र्याचा अधिकार स्पष्ट करण्यात आला आहे? भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये धर्मस्वातंत्र्याचा अधिकार स्पष्ट करण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच पंचवीस ते अठ्ठेचाळीस अनुच्छेदामध्ये हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठा जमिनींनी वेढलेला पाण्याचा साठा कोणता आहे? जगातील सर्वात मोठा जमिनींनी वेढलेला पाण्याचा साठा खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच कॅस्पियन समुद्र हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, चाकाचा शोध कोणत्या युगात लागला? चाकाचा शोध खालीलपैकी कोणत्या युगात लागलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक ताम्रपाषाण युग हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. कॅन्सर या रोगावर उपचार करण्यासाठी कोणती रासायनिक उपचार पद्धती वापरतात? कॅन्सर या रोगावर उपचार करण्यासाठी कोणती रासायनिक उपचार पद्धती वापरतात? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच केमोथेरपी हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचा आकार भूमिती दृष्टीने कसा आहे? महाराष्ट्र राज्याचा आकार भूमिती दृष्टीने कसा आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच त्रिकोणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, राज्य शासनाने घोषित केलेली शेवटची महानगरपालिका कोणती आहे? राज्य शासनाने घोषित केलेली शेवटची महानगरपालिका कोणती आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच इचलकरंजी महानगरपालिका हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जनगणमन हे गीत काँग्रेस अधिवेशनात कोणत्या वर्षी प्रथम गायले गेले? जनगणमन हे गीत काँग्रेस अधिवेशनात कोणत्या वर्षी प्रथम गायले गेले? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच एकोणीसशे अकरा या वर्षी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जिल्हा परिषदेच्या समिती व्यवस्थेत सर्वात महत्त्वाची समिती खालीलपैकी कोणती? जिल्हा परिषदेच्या समिती व्यवस्थेत सर्वात महत्त्वाची समिती खालीलपैकी कोणती? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच शिक्षण समिती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, न्यूज लेजर प्रकाशित करण्यासाठी कोणता प्रोग्राम वापरला जातो? न्यूज लेजर प्रकाशित करण्यासाठी कोणता प्रोग्राम वापरला जातो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच डी टी पी प्रोग्राम हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.